बालगंधर्व रंगमंदिराचा छप्पन्नावा वर्धापन दिन सुरू आहे आणि दुसऱ्या दिवसाचे कार्यक्रम या ठिकाणी आज चालू आहेत. स्टेजवरती लावणी सादर होत होती त्यावेळेला ह्या माझ्या शेजारी बसलेल्या ज्या नृत्यांगना आहेत त्यांनी वाजले की बारा या लावणीवरती त्यांनी परफॉर्मन्स केला. सुंदर अशी लावणी त्यांनी सादर केली होती. ताई नमस्कार, आपलं नाव काय?
माझं नाव आरती पुणेकर. आणि
कधीपासून लावणी क्षेत्रामध्ये आहात? काय जीवनपट आहे?
मी जवळजवळ इयत्ता आठवीत असताना म्हणजे वयाच्या पंधराव्या चौदाव्या पंधराव्या वर्षापासून या क्षेत्रामध्ये आहे. लहानपणापासून डान्सची आवड असल्यामुळे मी हे क्षेत्र निवडलं.
काही पार्श्वभूमी आहे का? आईवडिलांकडून काही बाळकडू आहे का? की का करावं वाटलं?
नाही, पार्श्वभूमी अशी काही नाही. डान्सची आवड लहानपणापासूनच होती आणि हा प्लॅटफॉर्म चांगला वाटला हॉबी जपण्यासाठी स्वतःची.
पुढे काय केलं मग? लावणीमध्ये सुरुवात कशी झाली?
सुरुवात म्हणजे अगोदर तर लोकधारेचे वगैरे छोटे मोठे कार्यक्रम करायचे मी. त्याच्यानंतर मग लावणीच्या बॅनरमध्ये पण मग सुरू झालं म्हणजे करायला.
बॅक डान्सर म्हणून सुरुवात झाली असेल ना?
नाही, सुरुवातीपासूनच फ्रंट डान्सर म्हणूनच काम केलं मी.
मग असं कसं? मग प्रॅक्टिस कुठं केली? शिक्षण कुठं घेतलं?
अगोदरपासूनच कथ्थकची स्टुडंट असल्यामुळे डान्स येतच होता, त्यामुळे सुरुवातीपासून फ्रंटलाच काम केलं.
किती वर्ष झाली या क्षेत्रात आहात?
चोवीस वर्ष.
कुठं कुठं काम केलं?
संपूर्ण महाराष्ट्र आणि त्याबरोबर यू ए ई मध्ये आणि हां महाराष्ट्राचं संपूर्ण, परदेशात पण लावणी केली.
परदेशात पण तुम्ही लावणी केली? काय वाटलं ज्या वेळेला देश सोडून परदेशामध्ये लावणी केली त्यावेळेला?
वेगळा अनुभव होता, चांगला अनुभव होता. आणि तिकडे सुद्धा लावणीचे खूप कदरदान आहेत आणि तिकडे सुद्धा महाराष्ट्रातली लावणी एवढी प्रसिद्ध आहे हे बघून खूप छान वाटलं.
लावणी ही नऊवारी साडीमध्ये सादर केली जाते. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची लोककला म्हणून तिला पाहिलं जातं. तरीही एका विशिष्ट वर्गाचा लावणीकडे पाहण्याचा समज वेगळा आहे, याबाबत काय सांगाल तुम्ही?
लावणी प्रत्येकाच्या बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे त्यावर डिपेंड करतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लावणी तुम्ही कशा प्रकारे सादर करता त्यावर त्यावर लोकांच्या अपेक्षा किंवा तुमच्या अपेक्षा त्यावर ठरलेल्या असतात. तुम्ही ज्या पद्धतीने सादर करताल, तुम्ही किती रिस्पेक्टफुली सादर करताल तेवढाच रिस्पेक्ट तुम्हाला मिळेल, एवढं नक्की.
विवाह झालाय का?
हो, तीन मुलं आहेत मला.
किती मुलं?
तीन मुलं आहेत मला.
काय शिक्षण घेत आहेत?
नाही, माझं बी ए सायकोलॉजी झालेलं आहे.
मुलं शिकतायत का?
हो, मुलगी माझी एस वायला आहे, हॉटेल मॅनेजमेंट करते डी वाय पाटीलला. मुलगा बारावीला आहे, उत्तम फुटबॉल प्लेअर आहे. आणि छोटी मुलगी इयत्ता दुसरीमध्ये शिकते.
हे ही मुलं आता तुमची शिक्षण घेत आहे, मग याचा खर्च पाणी वगैरे मिस्टर काही मदत करतात का?
नाही, सगळा खर्च मुलांचा हा मी एकटीच बघते.
कारण
कारण पहिलं म्हणजे पहिल्यांदा जेव्हा माझं लग्न मोडलं त्याच्यानंतर दोन्ही मुलं मीच सांभाळली आणि माझं सेकंड मॅरेज आहे.
पहिला मॅरेज झालं, आता आता तुम्ही आहात ते सेकंड मॅरेज आहे. मग हा जो काही मुलांचा शिक्षणाचा खर्च वगैरे आता जे तुमच्या समवेत आहेत तुमचे पती ते मदत करतात का?
थोडीफार मदत करतात, पण तीन तीन मुलं आहेत. पहिल्या दोन मुलांचा खर्च मी माझाच करते.
या क्षेत्रामध्ये हे जीवन जगताना काही वेगळा अनुभव आला का?
अनुभव येतात ना, सगळीच लोक तुम्हाला खूप रिस्पेक्टनी बघतील असं नाही. अरे डान्सर आहे किंवा लावणी परफॉर्म करते म्हणून काही लोक तुच्छ नजरेने पण बघतात, काही लोक रिस्पेक्टफुली बघतात, काही लोक ॲप्रिशिएट करतात, काही लोक नावं ठेवतात. सोसायटीमध्ये पण तुम्हाला अरे मुलांना पण ते भोगावं लागतं, कधी कधी ऐकावं लागतं, अरे हिची आई डान्सर आहे, ही डान्सरची मुलं आहेत. ह्या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. पण मी या सगळ्या गोष्टींचा विचार करत नाही, कारण माझ्या लावणीमुळे आणि माझ्या कार्यक्रमामुळे माझं घर चालतं, त्यामुळे मी लोकांचा विचार करत नाही.
समाजामध्ये ना ताई असा खूप एक विचार करणारा वर्ग आहे की कुठलाही काम करत असताना लोक काय म्हणतील हा पहिला विचार केला जातो, तर त्या लोकांसाठी तुम्ही काय सांगाल?
त्या लोकांसाठी एवढंच म्हणेल मी, लोक काय म्हणतील आणि लोक काय विचार करतील हा विचार करत जर आयुष्य जगलात तर तुम्हाला कधीच जगता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं आणि तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा, त्याच्यातूनच तुमची प्रगती नक्की होईल.
बाल बालगंधर्व जो परिवार आहे या परिवारामध्ये तुम्ही सहभागी आहात का?
हो, मला अगदी लहानपणापासूनच आहे या परिवारात सहभागी.
काय वाटतं, काय सांगाल बालगंधर्व परिवाराविषयी?
बालगंधर्व परिवारामुळेच किंवा आम्ही तिथे सतत तिथेच कार्यक्रम करतो आणि त्या पार्श्वभूमीवरच म्हणजे माझी कौटुंबिक जे पण आहे, मी जे क जे पण करते, माझ्या मुलांचा सांभाळ करते किंवा माझे स्वतःचा सांभाळ करते, हे सगळं या परिवारामुळेच पॉसिबल आहे. आणि नेहमी सपोर्ट असतो त्यांचा सगळ्यांचा आणि इथून पुढे राहील. आणि हा खूप म्हणजे प्रत्येक कलाकाराचं काहीतरी वेगळं स्टोरी आहे, काहीतरी वेगळी जीवनशैली आहे प्रत्येकाची, त्या सगळ्यांना हा एक खूप उत्तम प्लॅटफॉर्म आहे असं मला वाटतं.
बालगंधर्व परिवार हा उत्तम प्लॅटफॉर्म आहे. या ताईंनी सुरुवात जरी पुण्यातून केली असेल तर परदेशामध्ये जाऊन सुद्धा त्यांनी महाराष्ट्राची लावणी दाखवलेली आहे. धन्यवाद ताई, तुम्ही शिवनेरी संवादशी वार्तालाप केलात. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, बालगंधर्व, पुणे.